जय श्री राम. तर थंबनेल बघून सर्वांना समजलंच असेल की आज आपण कुठल्या विषयावरती बोलणार आहोत. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, ही एक चौपाई आहे हनुमान चालिसामधली. तर या चौपाईने तुम्ही स्वतःचे आजार स्वतः दूर करू शकता. हो, स्वतःचे आजार स्वतः दूर करू शकता, पण ते आजार काही निगेटिव्हिटीमुळे झालेले असतील तरच, नाहीतर तुम्ही प्रॉपर जे ट्रीटमेंट घेताय ते ट्रीटमेंट चालूच ठेवा. तर डिटेलमध्ये बोलण्याच्या आधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्या चॅनलवरती मी महत्त्वाची माहिती देत आहे आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिकची. बरेचसे जुने आजार तुम्ही घरच्या घरी राहून बरे करू शकता. तर खूप इम्पॉर्टंट माहिती मी त्या चॅनलवरती देत आहे, तर त्याही चॅनलला एकदा नक्कीच व्हिजिट करा. चला तर मग सुरुवात करूया. तर नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, ही एक चौपाई आहे हनुमान चालिसामधली. खूप इम्पॉर्टंट आहे ही चौपाई, ज्याने जेणेकरून निगेटिव्हिटीमुळे जर तुम्हाला हा निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्हिटीवरती आपण दुसरा व्हिडिओ बनवणारच आहोत, पण जास्त पण ह्या गोष्टींचा विचार करायचा नाही, जास्त पण ह्या गोष्टींचा विचार करायचा नाही, जास्त त्या गोष्टींना सर्च करत बसायचं नाही की निगेटिव्हिटी आहे, हे आहे, ते आहे. कारण एखाद्या गोष्टीचा जर आपण जास्त वेळ जर विचार करत बसलो, जास्त वेळ जर डोक्यामध्ये रंगवत बसलो ना, तर त्याच गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये किंवा स्वप्नाच्या माध्यमातून दिसायला लागतात. त्याच्यामुळे एक भीती देखील निर्माण व्हायला लागते. त्याच्यामुळे जास्त सर्च करत बसू नका. जेवढं सांगते तेवढं माझ्या अनुभवा अनुभवांवरून त्याच गोष्टी ऐका. ट्रीटमेंट ही कंपल्सरी घ्यायची आहे. कुठले जरी आजार असतील तुम्हाला तरी ट्रीटमेंट घ्यायचीच आहे डॉक्टरांच्या सल्ल्याने. तरी देखील तुमचे आजार कमी होत नसतील, ट्रीटमेंटने देखील कमी होत नसतील, तर नासेरो घरे सपीरा जपत निरंतर हनुमत बीरा ह्या चौपाईचं तुम्हाला एकशे आठ वेळा मण्यांचं जप करायचं आहे. मान्य आहे की आजारपणामध्ये जर जप करणं होत नसेल, एकदम विकनेस आहे बाबा, टेम्परेचर भरपूर आहे, तशा जर गोष्टी होत असतील, एकदाच म्हणा, एकदाच फक्त म्हणा, मनातल्या मनात जरी म्हटलं तुम्ही, जिथे आहात तिथे बसून म्हणा, बेडवर झोपलेला आहात किंवा कुठेही तुम्ही हॉस्पिटलाइज जर आहात तरी देखील तुम्ही ह्या चौपाईचं निरंतर तुम्ही पाठ करू शकता. जास्त आरी पण जाऊ नका, फक्त एक मंत्र देवाचा म्हणून याचा जप करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नंतर सांगा तुमचे अनुभव. आणखी हनुमान चालिसाचा पाठ कसा करायचा, त्याची विधी काय आहे, याच्या याच्या आधी देखील मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही बघा. स्वतःची संकट स्वतः घरी राहून तुम्ही नीट करू शकता.
तर कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील, कोणाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. स्वतःचे काही अनुभव देखील शेअर करायचे असतील हनुमान चालिसाचे तरी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता आणि तेच अनुभव मी इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला देखील शेअर करेन. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण जाता जाता एकच सांगेन की जास्त कुठल्याच गोष्टींना आहारी जाऊ नका. देव आहे, देवाचे चमत्कार होतात, पण निगेटिव्हिटी जेवढं तुम्ही सर्च कराल तेवढं डोक्यावरती परिणाम करते त्या गोष्टी, त्याच्यामुळे जास्त आहारी जाऊ नका. फक्त ही चौपाई करा, जे कोणी आजारी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, मस्त राहा. जय श्रीराम.